अमळनेरचे माजी आमदार साथी गुलाबराव वामनराव पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करण्यात आले. गेल्या वर्षी 22 ऑगस्ट रोजी त्यांचे देहावसान झाले होते. त्यानिमित्ताने साने गुरुजी विद्यालयात खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना विद्यार्थ्यांनी म्हटली. त्यानंतर माजी आमदार पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष हेमकांत पाटील, ज्येष्ठ संचालक गुणवंतराव पाटील, अमृत पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, डॉक्टर यशवंतराव देशमुख, भास्कर बोरसे, किरण पाटील, डॉक्टर प्राध्यापक शेख, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अभिवादन केले. अमळनेर तालुक्यातील चांदणी कुऱ्हे रेल्वे रुळाच्या मधोमध असलेल्या ग्रामदैवत सती मातेच्या मंदिरात शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सार्वजनिक भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून हजारो भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळणार आहे. सकाळी 11 वाजल्यापासून सती माता मंदिर येथे हा कार्यक्रम होणार असून अमळनेरसह परिसरातील सर्व भाविक भक्तांनी, समाज बांधव, पदाधिकारी यांनी आवर्जून महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती कुऱ्हे बुद्रुक व खुर्द भक्तांनी केली आहे. अमळनेर रेल्वे स्टेशनवर 3 वर्षापासून बंद असलेली पार्सल सुविधा पूर्ववत सुरू करावी यासाठी रेल्वे सल्लागार समितीच्या सदस्यांनी वाणिज्य विभाग अधीक्षक रवी पांडे यांना निवेदन दिले आहे. कोविड काळापासून अमळनेर रेल्वे स्टेशनवरील पार्सल सुविधा बंद झाली आहे. ती पूर्ववत सुरू करावी यासाठी अमळनेर शहरातील व्यापारी बंधूंनी रेल्वे सल्लागार समितीकडे तक्रार केली होती. त्यानुसार ही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान रेल्वे अधिकारी पांडे यांनी लवकर पार्सल सुविधा उपलब्ध केली जाईल असे आश्वासन समितीला दिले. यावेळी चंद्रकांत कंखरे, डॉक्टर संजय शाह, कीर्तिलाल पाटील, निर्मल कुमार कोचर, राहुल किशोर पाटील आदी उपस्थित होते. शिवसेना नेते आणि राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांचा 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान जळगाव जिल्हा दौरा सुरू झाला असून शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मराठा मंगल कार्यालयात त्यांची जाहीर सभा होणार आहे. ते काय बोलतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. अमळनेर शहरातील मुस्लिम यंग सर्कलतर्फे 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी एक शाम स्वतंत्रता के नाम ऑल इंडिया मुशायरा छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात आयोजित करण्यात आला. यात प्रसिद्ध शाहीर हमीद भुसावली, आरिफ सैफी हैदराबाद, चांदनी शबनम कचौचा उत्तर प्रदेश, कमर एजाज औरंगाबाद, साबिर मुस्तफाबादी जळगाव, सोहेल आझाद मालेगाव, इब्राहिम सागर धुळे, मतीन अनवर धुळे आदी शायर यात सहभागी झाले होते. यावेळी सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर अनिल शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
अमळनेर शहरातील मुख्य रस्त्यांवर मोकाट जनावरांनी उच्छाद मांडला आहे. जनावरे भर रस्त्यावर बसून राहत असल्याने किंवा आपसात जनावरांची झुंज होत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. बऱ्याचदा ही गुरे वाहनांना आणि पायी चालणाऱ्या पादचाऱ्यांना देखील धडक देतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पालिकेने मोकाट गुरांकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली रंजाने विकास सोसायटीच्या चेअरमनपदी शिवाजी पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी विमलताई पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी अभिनंदन केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून SP Mahajan यांनी काम पाहिले तर त्यांना कृष्णकांत भावसार यांनी सहकार्य केले. अमळनेर तालुक्यातील निसर्डी लघु पाटबंधारे तलाव 100% भरून वाहू लागल्याने परिसरातील 10 ते 12 गावांच्या 267 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. तलावात 2.3230 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. यंदा जून ते ऑगस्ट दरम्यान आतापर्यंत 88% पाऊस झाल्याने विहिरी आणि तलावांच्या भूजल पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे माळीण नदीवर असलेला निसर्डी लघु पाटबंधारे तलाव ओसंडून वाहू लागला आहे. यामुळे निसर्डी, लोंढवे, खडके, वाघोदे, पिंपळे खुर्द, पिंपळे बुद्रुक, चिमनपुरी, रणाईचे ढेकू या गावांना सिंचनाचा तसेच बिगर सिंचन म्हणजे पिण्याच्या पाण्याचा फायदा होणार आहे. माळीण नदी वाहू लागल्याने गलवाडे, जैतपीर, धानोरा, बोरगाव, मारवड, डांगरी, बोहरा, जानवे, मंगरूळ, आनोरे, आरडी या गावातील शेतशिवारात देखील फायदा होणार आहे. नदी जोड मोहीम राबवली गेल्यास बोरी काठावरील कन्हेरे, फापोरे पासून थेट डांगरी, सात्रीपर्यंत फायदा होणार आहे. निसर्डी तलावात पाणी साचल्याने मासेमारी व्यवसायाला चालना मिळणार आहे, तर निसर्गाच्या सौंदर्यात भर पडून तरुण मुले पोहण्याचा आनंद घेत आहेत.